नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. बघा, लाडकी बहीण योजना ही जुलैमध्ये सुरू झाली, पण जुलैमध्ये, ऑगस्टमध्ये, सप्टेंबरमध्ये आणि ऑक्टोबरमध्ये असे वेगवेगळ्या महिन्यामध्ये बऱ्याच ताईंनी फॉर्म भरले. पण अशा बऱ्याच अशा ताई आहेत, बऱ्याच अशा महिला आहेत, बऱ्याच अशा बहिणी आहेत की त्यांच्या खात्यामध्ये अजूनपर्यंत एक रुपयासुद्धा आलेला नाही. तर काय कारण आहे या पाठीमागे? तर या पाठीमागे बरेच कारणे आहेत. त्यापैकी एक अत्यंत महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे की जर तुमचे अशा बँकांमध्ये जर तुमचे खाते असेल की ज्या बँका म्हणजे पतपेढ्या आहेत, पतसंस्था आहेत, सहकारी बँका आहेत किंवा अशा ज्या छोट्या छोट्या बँका आहेत, त्या बँक तर होत्या पूर्वीच्या काळामध्ये, म्हणजे ज्या पूर्वीपासून ज्या ताईंनी त्याच्यामध्ये खाते उघडून ठेवले होते आणि त्याच बँकांचे नावं त्यांनी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरताना त्यांनी त्याच बँकेचे नावं दिले, त्याच बँकेचे डिटेल्स भरलेले असतील, तर अशा ताईंना अजूनपर्यंत एक रुपयासुद्धा आलेला नाही. कारण की अशा ज्या बँका होत्या त्या बँकांचे IFSC code नसतात, त्या बँकांचे स्वतःचे असे IFSC code नसतात. त्यामुळेच अशा बँकांचं कुठेही काहीही म्हणजे मोठ्या ज्या असतात सरकारी बँक असतात, राष्ट्रीयकृत बँक असतात, अशा बँकांमध्ये त्यांची गणना नसते. म्हणूनच अशा छोट्या ज्या बँकांमध्ये जर ताईंचे अकाउंट असतील तर अशा ताईंना पैसे आलेले नाहीत. तर काय करायचं आहे तुम्हाला, तर तुम्हाला अशा मी दाखवते तुम्हाला यामध्ये की तुमचे या या बँकांमध्ये खाते आहे का. ह्या छोट्या छोट्या ज्या बँका आहेत की त्यांचे स्वतःचे IFSC code नाही आहेत, तर अशा बँकांमध्ये जर तुमचे खाते असेल, मी तुम्हाला ती लिस्ट दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये. जर तुमचे त्या बँकांमध्ये खातं असेल तर तुम्ही ते खाते बंद करून टाका आणि कोणत्या बँकांमध्ये तुम्ही खाते उघडले पाहिजे ते पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर बघा कसं आहे माहिती आहे का, पतपेढी झाली, पतसंस्था झाली, सहकारी बँक झाली, या ज्या आहेत तर या म्हणजे पतसंस्था आणि पतपेढी या बँका नाहीत, या संस्था आहेत. म्हणजे जसं की खाजगी संस्था, खाजगी पतपेढ्या, खाजगी हे असतात, ह्या संस्था असतात, त्याच्यामुळे यांचे IFSC code नसतात. ह्या ज्या पतसंस्था आणि पतपेढ्या असतात ना, यांचे स्वतःचे IFSC code नसतात. आणि जर तुमचे बऱ्याच ताई आहेत की त्यांचे अशा संस्थांमध्ये, अशा पतपेढ्यांमध्ये जर खाते असेल, अकाउंट असेल आणि ते जर त्यांनी डिटेल्स लाडकी बहीण योजनेचा अर्ज करताना, लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरताना जर तुम्ही अशा पतपेढ्यांचे नावं, अशा पतपेढी, पतसंस्थेचे किंवा सहकारी बँकेचे जे जर तुम्ही तपशील भरलेला असेल तुमचा लाडकी बहीण योजनेचा अर्ज करताना, तर तुम्हाला कधीही लाडकी बहीण योजनेचे पैसे येणार नाहीत. तर तुम्हाला ताबडतोब काय काम करायचं आहे, तर तुम्ही ताबडतोब तुमचे पतसंस्था, पतपेढी किंवा सहकारी बँकांमधले जे खाते आहे ते तुम्ही ताबडतोब बंद करा. आणि तुम्ही कोणत्या बँकांमध्ये तुम्हाला खाते उघडायचे आहे, कोणत्या बँकांमध्ये तुम्हाला अकाउंट उघडायचं आहे, ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सगळं व्यवस्थित सविस्तररित्या आणि अगदी सोप्या आणि सरळ भाषेत सगळं व्यवस्थित समजावून सांगणार आहे. तर ज्या ताईंचे खाते पोस्टात आहे, ज्या ताईंचे खाते म्हणजे इंडियन पोस्ट पेमेंट बँकमध्ये आहे, म्हणजे काय इंडियन पोस्ट पेमेंट बँक म्हणजे काय, पोस्टामध्ये ज्या ताईंचे खाते आहे, ज्या महिलांचे अकाउंट आहे पोस्टामध्ये, त्यांना तर काही प्रॉब्लेम नाही आहे. कारण त्यांना म्हणजे पोस्टामध्ये आपण जर अकाउंट उघडलं ना तर तुम्हाला आधार वगैरे लिंक करण्याचं काही प्रकरण तुम्हाला करावं लागत नाही. आधार लिंक करण्याची आवश्यकता पडत नाही, तुम्हाला DBT on करण्याची आवश्यकता पडत नाही. तुम्हाला बाकी या सर्व ज्या गोष्टी आहेत ना, की आता मी तुम्हाला ज्या राष्ट्रीयकृत बँका दाखवणार त्या बँकेत जर तुम्ही अकाउंट उघडलं तर तुम्हाला आधार लिंक करावं लागेल, तुम्हाला DBT on करावं लागेल. पण पुढे जाऊन अनेक अशा योजना आहेत, बऱ्याच अशा योजना आहेत, सरकारी गव्हर्नमेंट स्कीम्स आहेत, तर त्याचा फायदा तुम्हाला इझिली होऊ शकतो. राष्ट्रीयकृत बँकांमध्ये जर तुमचे अकाउंट असले तर तुम्हाला सर्व फायदे तुम्हाला होऊ शकतात. तर तुम्ही राष्ट्रीयकृत बँकांमध्ये, पोस्टामध्ये पण चालतं, पोस्टात जर तुमचं खातं असेल तरीसुद्धा चालतं, पण त्याला एक लिमिटेशन येतं ना. पोस्टामध्ये जर तुम्ही खातं उघडलं तर त्याला एक लिमिटेशन असतं की तुम्ही तेवढ्या मर्यादापर्यंतच तुम्हाला तिथे तुमची म्हणजे तुम्ही ठेव करू शकतात, म्हणजे गुंतवणूक करू शकतात. पण आता ह्या ज्या बँका आहेत बघा, राष्ट्रीयकृत बँक आहे, नॅशनलाइज बँका आहेत या, तुम्ही या बँकांमध्ये अकाउंट उघडू शकतात. यापैकी तुम्ही कोणत्याही एका बँकेमध्ये तुम्ही खातं उघडू शकतात, जसं की State Bank of India, Bank of Baroda, Bank of India, Bank of Maharashtra, Canara Bank, Central Bank of India, Indian Overseas Bank. या झाल्या 8 बँका. आता अजून मी पुढच्या तुम्हाला बाकी दाखवत आहे. सगळ्या या टोटल 13 बँक आहेत. तर या 13 बँकांपैकी तुम्ही कोणत्याही एका बँकमध्ये तुमचं खातं उघडा, तुम्ही तुमचं अकाउंट ओपन करा आणि आधारही तुम्ही लगेच ताबडतोब तुम्ही तुमचा आधार लिंक करून घ्या आणि DBTसुद्धा ऑन करून घ्या. तर काय आठवी कोणती बँक आहे? Indian overseas bank. नववी बँक आहे इंडियन बँक, नंतर आहे पंजाब नॅशनल बँक, Union Bank of India, Punjab and Sind Bank आणि युको बँक या आहेत 13 बँक. या सर्व 13च्या 13 बँका या सरकारी बँक आहे, या राष्ट्रीयकृत बँक आहेत, नॅशनलाइज बँक आहेत. तर तुम्ही यापैकी कोणत्याही बँकमध्ये जर तुम्ही खाते उघडले तर तुम्हाला ताबडतोब तुम्ही खाते उघडा आणि आधार लिंक करा आणि DBT on करून घ्या. म्हणजे जसं की आता सरकार आता उद्याचा रिझल्ट लागल्यानंतर म्हणजे 23 तारखेला जे मतदानाचा जो रिझल्ट लागणार आहे त्याच्यानंतर सरकार लगेच 2100 रुपये जमा करणार आहे हप्ता, तर तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर बघा या खात्यांमध्ये जसं की देना बँक, विजया बँक, जर तुमचे यामध्ये खाते असेल, आता जुन्या ज्या ताई होत्या, जुन्या ताईंनी काय केलेलं आहे, जुन्या त्यांचे खाते उघडलेले होते, त्यांनी कुठे देना बँकेत, विजया बँकेत त्यांचे खाते जर असेल तर त्या बँक आता देना बँक आणि विजया बँक ही बँक ऑफ बरोडामध्ये समाविष्ट झालेली आहे, मर्ज झालेली आहे. आणि सिंडिकेट बँक ही कॅनरा बँकमध्ये मर्ज झालेली आहे आणि अलाहाबाद बँक ही इंडियन बँकमध्ये मर्ज झालेली आहे, समाविष्ट झालेली आहे. तर तुमचे जर अशा प्रकारच्या बँकांमध्ये जर तुमचं खातं असेल, कोणत्या bank, Dena bank, Vijaya bank, Syndicate bank आणि अलाहाबाद बँक, तर तुम्ही ताबडतोब ते खाते बंद करून टाका. आणि बघा अजून कोणती, तर ओरिएंटल बँक ऑफ कॉमर्स आणि United Bank of India, State Bank of Bikaner and Jaipur and State Bank of Allahabad, अशा प्रकारच्या ह्या ज्या बँका आहेत तर ह्या बँका स्टेट बँकमध्ये आणि पंजाब नॅशनल बँकमध्ये, जसे की ओरिएंटल बँक ऑफ कॉमर्स आणि युनायटेड बँक ऑफ इंडिया ह्या पंजाब नॅशनल बँकमध्ये समाविष्ट झालेल्या आहेत आणि State Bank of Bikaner and Jaipur आणि स्टेट बँक ऑफ इलाहाबाद he bank state बँकेमध्ये मर्ज झालेली आहे, समाविष्ट झालेली आहे. म्हणून तुमचे या छोट्या बँकांमध्ये जर खाते असेल तर तुम्ही ते खाते बंद करून टाका. आणि बघा आणखी आहे कोणती, State Bank of Bikaner Jaipur, State Bank of Hyderabad, State Bank of Mysore, State Bank of पुढचं आहे आणखी ते तुम्हाला सांगते मी. तर ह्या सगळ्या बँका स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये समाविष्ट झालेल्या आहे, मर्ज झालेल्या आहे. म्हणून या अशा ज्या छोट्या बँक आहे ना, जसं की State Bank of Bikaner and Jaipur, State Bank of Hyderabad, State Bank of Mysore, अशा प्रकारच्या जर बँकांमध्ये आंध्र बँक आणि State Bank of Patiala, State Bank of Travancore and Bharatiya Mahila Bank आणि आंध्र बँक, ह्या सगळ्या बँका स्टेट बँकेमध्ये आणि युनियन बँकमध्ये समाविष्ट झालेल्या आहे, मर्ज झालेल्या आहे. तर तुम्ही ताबडतोब तुमचे या बँकांमध्ये, या म्हणजे कोणत्या, State Bank of Patiala, State Bank of Travancore, भारतीय महिला बँक आणि आंध्र बँक या बँकांमध्ये जर तुमचे खाते असेल तर लवकरात लवकर बंद करून टाका. आणि 13 राष्ट्रीयकृत बँका मी तुम्हाला दाखवल्या, त्यामध्ये तुम्ही खातं लवकरात लवकर उघडा. बघा, आंध्र बँक आणि कॉर्पोरेशन बँक ही युनियन बँक ऑफ इंडियाला मर्ज झालेली आहे. तर तुमचं जर आंध्र बँकमध्ये, आंध्र बँक कॉर्पोरेशन बँकमध्ये जर तुमचं खातं असेल तर तुम्ही बंद करून टाका आणि लवकरात लवकर सहकारी बँकांमध्ये, सॉरी, लवकरात लवकर राष्ट्रीयकृत बँकांमध्ये, ज्या तुम्हाला मी 13 बँक दाखवल्या त्यापैकी कोणत्याही एका बँकेत तुम्ही खातं ओपन करा. म्हणजे बघा काय म्हणायचं आहे इथे, which is the number 1 government bank of India, which is the number 1 government bank in India? State Bank of India is currently the top or number 1 government bank in the country. Currently, it has a massive customer base of 48 crore along with 22,500 branches and 63,000. म्हणजे बघा, म्हणजे जी स्टेट बँक आहे ना, ही नंबर 1 बँक आहे संपूर्ण भारतामध्ये. इथे पुन्हा दिलेले बघा, State Bank of India, Punjab National Bank, Bank of Baroda, Canara Bank, Central Bank of India, Bank of India या सिलेक्टेड म्हणजे इथे सांगितलेले आहेत की या टॉप बँक आहे. तर तुम्हाला मी 13 बँक दाखवल्या, त्याच्यामध्ये ह्या पण बँका आहेत. तर तुम्ही यापैकी कोणत्याही बँकमध्ये खातं उघडा, म्हणजे तुम्हाला कधीही काही प्रॉब्लेम येणार नाही. आणि खाते उघडून लवकरात लवकर तुम्ही आधार लिंक करून घ्या आणि तुमचं DBT on करा, म्हणजे तुम्हाला काही अडचणी येणार नाहीत. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे, तर सर्व ताईंना आणि सर्व भाऊंना शेअर करा, म्हणजे त्यांनाही ही महत्त्वाची माहिती मिळेल आणि ते सुद्धा त्यांचे खाते लवकरात लवकर राष्ट्रीयकृत बँकांमध्ये उघडतील. म्हणजे सर्वांना लवकरात लवकर 2100 रुपयाचा हप्ता लवकरात लवकर दर महिन्याला तुम्हाला मिळेल. तर सर्वांनी कमेंट करा की तुम्हाला किती हप्ते आलेले आहेत आणि सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा आणि ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, तर तुम्हाला असेच माझे महत्त्वपूर्ण व्हिडिओ मिळत राहतील. आणि सरकारने काही बदल केला तर तुम्हाला तेही बदल तुम्हाला तुमच्यापर्यंत अपडेट पोहोचेल. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.